मी डॉक्टर अतुल वडगावकर. गेल्या पंचवीस वर्षापासून आयुष्यमान हेल्थ चेकअप या नावानं आम्ही एक हेल्थ चेकअप स्कीम राबवतो आहे आणि ह्याचा मेन उद्देश असा आहे की अगदी कमीत कमी खर्चात, कमीत कमी वेळात लोकांना आरोग्याचं पूर्ण निदान व्हावं या उद्देशानं आम्ही ही चालू केलं आहे. खरं म्हणलं तर जे खेड्यापाड्यातले लोक असतात, अगदी गावागावातले लोक असतात, यांना कुठलंही निदान करण्यासाठी खूप म्हणजे वेगवेगळ्या डॉक्टरकडे जायचं, वेगवेगळ्या तपासण्या करायच्या आणि त्याच्यानंतर त्याचं निदान होईल का न होईल. ह्याच्याऐवजी जर त्यांनी आयुष्यमानसारख्या एखाद्या स्कीममध्ये, म्हणजे पूर्ण हेल्थ चेकअपच्या कुठल्याही स्कीममध्ये जर योज आले ते, तर त्यांचं अतिशय कमी वेळात आणि अगदी कमी खर्चात, म्हणजे ज्या की दहा हजारपेक्षा जास्तच्या तपासण्या आहेत, या आम्ही केवळ दोन हजार पाचशे रुपयात ॲज अ सोशल सर्व्हिस म्हणून गेल्या पंचवीस वर्षापासून करतो आहे. आणि ह्याचा मुख्य आम्ही काय बघितलं की अनेक लोकांना अनेक आजार जे आहेत ते आम्ही अगदी अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट केले आहेत. म्हणजे इवन कॅन्सरसारखा आजार आहे, बायलॅटरल ओव्हरियन कॅन्सरचा पेशंट आहे, तर त्यांचा अगदी अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट झाल्यानंतर वीस वर्षापूर्वी ज्यांचं आम्ही निदान केलं आहे, ती बाईसुद्धा आज व्यवस्थितपणे जीवन जगत आहे आणि ती कॅन्सरमुक्त झाली आहे. आणि असे अनेक रोजच्या रोज अनेक एक्झाम्पल्स आहेत. अगदी परवा परवा सांगायचं झालं तर एक जण होता की जो टेबल टेनिस व्यवस्थित खेळणारा होता, टेबल टेनिस खेळून आला होता आणि तो आयुष्यमानसाठी आला. आयुष्यमानमध्ये त्याचं स्ट्रेस टेस्ट केल्यानंतर पहिल्याच स्टेजमध्ये आम्हाला कळलं की ह्याला हार्ट अटॅक येऊ शकतो आहे. त्याला आम्ही इमर्जन्सी इथूनच अँजिओप्लास अँजिओग्राफीसाठी पाठवलं. त्याची तयारी नव्हती. आम्ही त्याच्या घरच्या लोकांना बोलवलं, त्यांना समजून सांगितलं की काय गरजेचं आहे, का गरजेचं आहे. आणि जेव्हा त्याची अँजिओग्राफी केली तेव्हा त्यांनाही आश्चर्य वाटलं की त्याच्या दोन वाहिन्या नाईंटी फाय पर्सेंटपेक्षा जास्त ब्लॉक होत्या आणि त्याची इमर्जन्सी अँजिओप्लास्टी झाली. आणि आता कसं आहे की सरकारी योजना असल्यामुळं म्हणजे कुणालाही ज्याच्याकडे केशरी कार्ड आहे, पिवळं कार्ड आहे किंवा इव्हन पांढऱ्या कार्डलासुद्धा स्कीम असल्यामुळं सगळ्या लोकांचं आम्ही जरी तुमच्याकडे इन्शुरन्स नसला तरी पूर्णपणे फ्रीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो आणि तुमच्यापर्यंत आम्ही फ्रीमध्ये ह्या सगळ्या योजना पुरवू शकतो. तर मला वाटतं की म्हणजे मुख्य करून लोकांना भीती काय वाटते की डॉक्टरकडे गेलं तर काहीतरी आजार निघेल बाबा आपल्याला. एक लक्षात ठेवा, कोणताही डॉक्टर तुम्हाला नसलेला आजार लावून देणार नाही. म्हणजे जर तुमचा आजार असेल तरच तुम्हाला तो आजार आहे असं सांगतील. आणि ज्या वेळेला आजाराचं अगदी कमी स्टेजमध्ये निदान होईल तर त्यावेळेला तुम्ही त्या आजारापासून पूर्णपणे बरे होऊ शकता. आजार खूप मोठ्या अवस्थेत गेल्यानंतर तुम्ही कितीही पळापळ केली तरी तुम्ही त्याच्यातनं पूर्णपणे बरे होण्याची शक्यता खूप कमी असते. आमच्याकडे जेव्हा आम्ही आयुष्यमान करतो त्याच्यामध्ये आम्ही नुसतंच सी बऱ्याच वेळेला काय असतं की फक्त औषधं देणं आणि पेशंट बरा होणं हे काही आता मेडिसिनचं काम नाही आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही दुसऱ्या पण गोष्टी असतात की जसं योगा आहे, पर्टिक्युलर आजारासाठी काही योगांचा अभ्या म्हणजे हे जर केला, उपयोग केला तर त्याच्यातनं बरे होऊ शकता. एक योगा टीचर असतो आमच्याकडं, ते योगा टीचर योगाच्या माध्यमातनं पण लोकांना काही ॲडव्हाईस देतात आणि त्याच्यातनं पण बरेचसे लोक विदाऊट एनी मेडिसिन बरे झालेले आहेत. त्याच्यामध्ये डायटिशियन असते, डायटिशियन हे डाएट देऊन बऱ्याचशा आजारावरचं आहे की डाएट केल्यानंतरसुद्धा तुमचे जसं की लठ्ठपणा आहे, डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, या सगळ्या याच्यावरती मुख्य जर काही त्यांचा मेडिसिन असेल तर आहार, आणि त्या आहारावरचं मार्गदर्शनसुद्धा हे आम्ही या आयुष्यमानच्या माध्यमातून करतो आणि बऱ्याच लोकांचं आहाराद्वारे पण आम्ही त्यांचं खूप म्हणजे त्यांच्यामध्ये सुधारणा घडवून आणलेली आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने एक चाळीशीनंतर वर्षातनं एकदा, दीड वर्षातनं, दोन वर्षातनं का होईना पण एकदा पूर्ण हेल्थ चेकअप करणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी आम्ही सातत्याने गेल्या पंचवीस वर्षापासून झटतो आहे आणि ही एक आम्ही चळवळ म्हणून चालू केली आहे. ही आत्तापर्यंत म्हणजे मेनली शहरी भागासाठी मर्यादित होती काही वर्षापूर्वीपर्यंत, पण आता गेल्या वीस वर्षापासून ती अगदी पार खेडेगाडी, म्हणजे मला असं दररोज आमच्याकडं अगदी आदिवासी बांधवसुद्धा एक दोन चार लोकं का होईना त्या एरियातनं इथं आयुष्यमानसाठी आलेले असतात आणि तेच लोकं दुसऱ्या लोकांना पाठवतात आणि त्यांना हे समजतं की इथं वेगवेगळ्या ठिकाणी जायची गरज नाही, एका वेळेला एका ठिकाणी आल्यानंतर दोन तासात तुमचं पूर्ण निदान आणि अगदी कमी खर्चात होतं आहे. मला वाटतं की ही सगळ्या काळाची गरज आहे. सगळ्या लोकांनी आपलं हेल्थ चेकअप करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि माझ्याकडनं तर ही मी गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्याने सांगतो आहे आणि अजूनही माझं असंच म्हणणं आहे की सगळ्यांनी याच्यावरती काहीतरी पॉझिटिव्ह विचार करावा, आपण स्वतः करावं, तुमच्या गावातल्या तुमच्या मित्रमैत्रिणींना शंभर टक्के हे करण्यासाठी प्रवृत्त करावं. धन्यवाद.